तर वर्धा जिल्ह्याच्या वाघोली जिल्हा परिषदेच्या शाळेतील 49 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. शाळेमध्ये कडधान्य आणि खिचडी खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. 49 विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जिल्हा परिषद वाघोली शाळेतील प्रकारानं चांगलीच खळबळ उडाली. तब्बल 49 विद्यार्थ्यांना सुरुवातीला कडधान्य आणि खिचडी खाऊन त्रास झाला. त्यानंतर तातडीनं या सगळ्या मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. विषबाधा झाल्याचं त्यानंतर स्पष्ट झालं. प्रकृती बिघडल्यानंतर आपण पाहिलं होतं 49 विद्यार्थी, त्यापैकी काही विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आल्याची ही माहिती आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांच्याकडनं. निलेश, आत्ताची सध्याची काय स्थिती आहे मुलांची?
नक्कीच प्रज्ञा, आता जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांची प्रकृती एकदम स्थिर आहे. कालही एकदम स्थिर होती, परंतु अंडर ऑब्झर्वेशन मध्ये डॉक्टरांनी त्या काही मुलांना ठेवलं होतं. 49 विद्यार्थ्यांना जे आहे त्या उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे भरती करण्यात आले होते. कारण होतं जिल्हा परिषद शाळेतील वाघोलीतील हे विद्यार्थी होते. सगळं दुपारचं जे पोषण आहार मिळतो विद्यार्थ्यांना, त्या पोषण आहार घेतल्यानंतर संध्याकाळी जेव्हा विद्यार्थी घरी गेले होते तेव्हा त्यांची प्रकृती अचानक बिघडली होती. मळमळ आणि ताप आल्याने त्यांना मिळेल त्या वाहनाने आपापल्या पालकांनी रुग्णालयात भरती करायला सुरुवात केली आणि ही संख्या 49 वर गेली. त्यानंतर डॉक्टरांनी या सर्व विद्यार्थ्यांना चेक केलं. चेक केल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती अगोदरच स्थिर होती, परंतु काही जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना डॉक्टरांनी औषध देऊन घरी पाठवलं, परंतु बाकी विद्यार्थ्यांना जे आहे अंडर ऑब्झर्वेशन मध्ये ठेवण्यात आलेले आहे. आताची परिस्थिती एकदम स्थिर आहे, परंतु झालेल्या प्रकाराने परिसरामध्ये खळबळ मात्र नक्कीच उडाली होती. पालकांनी याविषयी जरा संतापच व्यक्त केलेला आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद निलेश या संपूर्ण माहितीसाठी. तर सध्या मुलांची तब्येत स्थिर आहे असं कळतंय, मात्र येत्या काळात या सगळ्या प्रकरणात लक्ष घालणं आणि असे प्रकार पुन्हा वारंवार होऊ नयेत याची काळजी घेणे तितकंच गरजेचं आहे.